नमस्कार, मी Adv. Vaishalli Korate. आज आपल्याला कायदेशीर Gift Deed कशी करायची ते सांगणार आहे. सर्वात पहिले Gift Deed म्हणजे काय? तर Gift Deed म्हणजे एखादी मालमत्ता, जसे की प्लॉट असेल, घर असेल, जमीन, फ्लॅट, दागिने, रुपये यासारखं कोणालाही विनामूल्य आपल्याला दिली जाणारी गोष्ट म्हणजे Gift Deed, स्वखुशीने. दुसरं म्हणजे देणारा डोनर कोणतेही पैसे न घेता प्रेमाने, आपुलकीने, नातेसंबंधातून किंवा श्रद्धेतून दुसऱ्याला मालमत्ता देतो, त्याला Gift Deed म्हणतात. तर हे कायद्यानुसार ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट अठराशे ब्याऐंशी सेक्शन एकशे बावीसमध्ये स्पष्ट लिहिलेले आहे. यात gift means transfer of existing movable or immovable property voluntarily without consideration असं मेन्शन केलेलं आहे. आता Gift Deed कोण करू शकतं? तर Gift Deed ज्याच्याकडे कायदेशीर मालमत्तेचा हक्क आहे असा व्यक्ती Gift Deed करू शकतो. Gift Deed करणाऱ्याचे वय हे अठरा वर्षापेक्षा जास्त असले पाहिजे, तो मायनर असणे आवश्यक आहे. तिसरी गोष्ट, व्यक्ती समजून उमजून निर्णय घेणारा असला पाहिजे, म्हणजे तो साऊंड माइंड असला पाहिजे. जर पूर्ण आपल्या शुद्धीवर बोलून, ऐकून, लिहून देईल असा व्यक्ती. संपत्तीवर कोणतेही कायदेशीर अडथळे नसले पाहिजे, जर कोर्टात स्टे नसला पाहिजे, कुठला वाद नसला पाहिजे. तसेच अल्पवयीन म्हणजे मायनर Gift Deed करू शकत नाही. नंतर आहे Gift Deed हे कोणाला करता येतं? Gift Deed हे कोण करू शकतं? तर Gift Deed आपण कोणालाही करू शकतो. मुलगा असेल, मुलगी असेल, नात असेल, नातू असेल, पती असेल, पत्नी असेल, तसेच भाऊ, बहीण, आई, वडील, जवळचे नातेवाईक, अगदी तिसऱ्या व्यक्तीलाही आपण Gift Deed करू शकतो. पण जास्त करून आपण कुटुंबातील सदस्यांमध्येच Gift Deed करतो. का? कारण त्यावर स्टॅम्प ड्युटी ही ही सवलतमध्ये मिळते, म्हणजे कमी प्रमाणात लागते. तसेच Gift Deed केव्हा करावी? तर Gift Deed करताना आपल्याला ज्या वेळेला करायची आहे, आपले नाव असलेले जमीन किंवा घर मुलांना द्यायचं असेल तेव्हा, वारसा हक्काचा वाद टाळायचा असेल तेव्हा, तिसरं आहे, वृद्ध पालकांनी त्यांच्या मुलाला किंवा मुलीला मालमत्ता देऊ इच्छित असेल, स्वखुशीने देऊ इच्छित असतील तेव्हा. पती पत्नींमध्ये जर मालमत्ता ट्रान्सफर करायची असेल त्यावेळेला करता येतं ट्रान्सफर. कोणालाही आर्थिक मदत म्हणून जर करायचं असेल, देणगी स्वरूपात द्यायची असेल त्यावेळेला Gift Deed करता येतं. गिफ्ट डीडने भविष्यातील वाद कमी होतात आणि मालकी स्पष्टपणे दुसऱ्याच्या नावावर जाते. नंतर पुढचा मुद्दा आहे, Gift Deed कसे करायचे? तर Gift Deed ही वकिलांकडून ड्राफ्ट बनवून तयार करून घेतली जाते. त्यात खालील माहिती असणं आवश्यक आहे. देणाऱ्याची पूर्ण माहिती, पूर्ण नाव, पत्ता व्यवस्थित असला पाहिजे. घे मिळ मिळणाऱ्याचे नाव व पूर्ण माहिती त्याचीसुद्धा तशीच सेम असली पाहिजे. नंतर मालमत्तेचा पूर्ण तपशील असला पाहिजे. दोन साक्षीदार असले पाहिजे, त्यांची पूर्ण माहिती, पूर्ण नाव व्यवस्थित सगळं असलं पाहिजे. नंतर त्यांच्या सह्या वगैरे सगळ्या घेतल्या गेल्या पाहिजे. नंतर आपला जो ड्राफ्ट तयार होतो त्याच्यावर. स्टॅम्प ड्युटी भरावी का? तर प्रत्येक राज्यानुसार स्टॅम्प ड्युटी ही वेगळी वेगळी असते. सब रजिस्टर ऑफिसमध्ये नोंदणी रजिस्ट्रेशन करावे. दोन्ही पक्षांनी ऑफिसला जाऊन फिंगरप्रिंट प्लस फोटो देणे आवश्यक आहे. इंडेक्स टू फेरफारची नोंद करावी. तसंच गिफ्ट डीडचे महत्त्वाच्या काही नियम आहेत, ते आपण बघूयात. Gift Deed एकदा झाली की ती परत घेता येत नाही. परत घ्यायची असल्यास फक्त त्यात रिव्होकेशन क्लॉज ड्राफ्टमध्ये असायला पाहिजे. तिसरं आहे, गिफ्ट झाल्यानंतर मालमत्तेचा पूर्ण हक्क हा डोनीला मिळतो, म्हणजे जो घेणारा असतो त्याला मिळतो. जर अचानक डोनीने अति वाईट वागणूक केली किंवा वाईट वागला वागली जे काही असेल ते, तर काही प्रकरणामध्ये कोर्टात अनड्यू इन्फ्लुएन्स किंवा फ्रॉड असं दाखवत Gift Deed ही रद्द करता येते. गिफ्ट डीडमध्ये वास्तविक मालमत्ता असली पाहिजे, म्हणजे पुढे भविष्यात जर एखादी मालमत्ता मिळणार असेल तर ती गिफ्ट डीडमध्ये ॲड करता येत नाही. Gift Deed केलेल्या मालमत्तेवर कर लागू होतो का? हा सर्वसाधारण लोकांचा विचारलेला हा प्रश्न असतो की आम्ही Gift Deed केलं तर आम्हाला त्याच्यावर टॅक्स लागेल का, असं ते विचारतात. तर ब्लड रिलेशनमध्ये जर तुम्ही Gift Deed केलं तर इन्कम टॅक्स लागत नाही आणि जर तिसऱ्या व्यक्तीला तुम्ही Gift Deed केलं तर त्याची व्हॅल्यू जर पन्नास हजारापेक्षा जास्त असेल तर इन्कम टॅक्स हा लागू होतो.
नंतर आहे साक्षीदार. तर साक्षीदार कोण असतात? Gift Deed साक्षीदार हे दोन असतात. दोन तरी कमीत कमी दोन असलेच पाहिजे. ते नातेवाईक असोत किंवा नसोत, नसले तरी चालतील. ही सर्व गिफ्ट डीडबद्दल मी तुम्हाला कायदेशीर माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. धन्यवाद.